Mukhyamantri Mazhi Ladki Bahin Yojana Maharashtra राज्य. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांत मोठ्या संख्येने महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करत आहेत. अशा परिस्थितीत काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह तर काहींचे डिसअप्रूव्ह झालेले आहेत. अशा महिलांसाठी महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा. एक, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. दोन, ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे त्यांना फॉर्म अप्रूव्ह होण्याची वाट पाहावी लागेल. तीन, ज्यांचा फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहे त्यांचा फॉर्म लवकरच अप्रूव्ह होईल, पण थोडा वेळ लागेल. चार, फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर त्याला एडिट करा, परत सबमिट करा. जर एडिट होत नसेल किंवा एडिट ऑप्शन येत नसेल तर पुढच्या अपडेटची वाट पहा. पाच, फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर नवीन फॉर्म भरावा लागेल, पण नवीन फॉर्म सध्या भरले जात नाहीये, त्यामुळे पुढचे अपडेटची वाट पाहावी लागेल. सहा, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पण S M S verification pending आहे. त्यांनी काहीच काळजी करू नका, त्यांना योजनेचा लाभ मिळेल, काही करण्याची गरज नाही. सात, नवीन फॉर्म ॲपवरून भरले जाणार नाहीत, त्यावरून तुम्ही फक्त स्टेटस चेक करू शकता. तेही वेळोवेळी ॲप सर्व्हर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे रात्री किंवा सकाळी लवकर चेक करू शकतात. आठ, वेबसाईटवरून फॉर्म भरताना खूप अडचण येत आहेत. चार पाच दिवस थांबा, त्यानंतर फॉर्म भरा. आता फॉर्म भरला जात नाहीये. नऊ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे पैसे कोणत्या खात्यात मिळेल? त्यासाठी आपल्या जवळच्या बँकमध्ये जाऊन आपले खाते आधार संलग्न करा, म्हणजेच तुमचे पैसे त्या बँक खात्यात येईल. दहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे पैसे कधी मिळणार? तर या योजनेचे पैसे रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच ऑगस्ट एकोणीस रोजी महिलांच्या खात्यात थेट जमा होणार आहे, अशी माहिती देण्यात आली आहे. अकरा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे पैसे किती मिळणार व कोणाला मिळेल? तर या योजनेचे पैसे एक जुलै व ऑगस्ट महिन्याचे असे मिळून तीन हजार रुपये बँक खात्यात मिळणार आहेत. जे महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करून पात्र होतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.